नमस्कार मित्रांनो, मी Dr Sachin Gaikwad, MD Ayurveda आणि तुम्ही बघत आहात Vishwankur आयुर्वेदचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ. उन्हाळा सुरू झाला की वातावरणातील उष्णता मोठ्या प्रमाणावर वाढते. त्यामुळे घाम येणं, अशक्तपणा जाणवणं, थकवा जाणवणं व डिहायड्रेशन होणं या समस्या सर्वांनाच निर्माण होत असतात. वातावरणामध्ये वाढलेली उष्णता व शरीरामध्ये कमी झालेला रसधातू यामुळे चक्कर येणं, त्वचा कोरडी होणं व उष्णतेचे वेगवेगळे त्रास होत असतात. काळजी करू नका, उन्हाळ्यामध्ये होणारं हे डिहायड्रेशन कमी करण्यासाठी आयुर्वेदामध्ये प्रभावी उपाय सांगितले आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आयुर्वेदामधील 5 प्रभावी व घरगुती उपाय जाणून घेणार आहोत. त्यामुळे शरीरामध्ये होणारं हे डिहायड्रेशन सहज कमी येईल. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत अवश्य बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नारळ पाणी हा एक उत्तम इलेक्ट्रोलाइटचा नैसर्गिक स्रोत आहे. नारळ हे थंड, मधुर व स्निग्ध गुणाचे आहे. त्यामुळे शरीरामध्ये गेल्यानंतर पित्त कमी करणे व पित्तामुळे निर्माण झालेली जी उष्णता आहे, रुक्षता आहे व या पित्तामुळे शरीरातील जो रसधातू, द्रवधातू कमी झालेला असतो तो भरून काढण्याचं महत्त्वाचं काम हे नारळ पाणी करत असतं. त्याचप्रमाणे या नारळ पाण्यामध्ये पोटॅशियम व मॅग्नेशियम हे मोठ्या प्रमाणावर आहे. ते शरीराला थंड ठेवण्यासाठी व शरीराचं रिहायड्रेशन करण्यासाठी खूप चांगली मदत करतात. इतर पॅक ड्रिंक्स घेण्यापेक्षा हा नैसर्गिकपणे मिळणारा इलेक्ट्रोलाइटचा स्रोत आपल्यासाठी खूप फायदेशीर आहे. ताक शरीरामध्ये थंडपणा निर्माण करण्यासाठी ताक हे अमृत आहे. स्निग्ध गुणाचे व आम्लरसात्मक असणारे ताक शरीरामध्ये गेल्यानंतर शरीरातला रसधातू भरून काढते व आम्लरसात्मक असल्यामुळे शरीराला एनर्जी किंवा उत्साह देण्यासाठी उन्हाळ्यामध्ये या ताकाचा आपल्याला चांगला फायदा होतो. ताकामध्ये मोठ्या प्रमाणावर प्रोबायोटिक्स आहे, त्यामुळे ते पचनशक्ती आपली सुधारवते व शरीरातील डिहायड्रेशन भरून काढण्यासाठी फायदेशीर ठरते. हे ताक तयार करत असताना यामध्ये तुम्ही जिरेपूड किंवा पुदिना टाकू शकता. त्यामुळे या ताकाचे गुणधर्म अजून जास्त प्रमाणामध्ये वाढतात. उन्हाचा त्रास टाळण्यासाठी रोज तुम्ही 1 कप किंवा 1 ग्लास ताक अवश्य घेतले पाहिजे. गुलकंद शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी हा एक आयुर्वेदिक उपाय आहे. गुलाबाच्या पाकळ्यांपासून तयार केलेला हा गुलकंद शरीरामध्ये गेल्यानंतर पित्तशमन करण्याचं काम करत असतो. स्निग्ध गुणात्मक, मधुर असणारा व पित्तशमन करणारा हा गुलकंद शरीरामध्ये वाढलेलं पित्त व त्यामुळे निर्माण झालेली जी उष्णता, रुक्षता व शरीरातील जो द्रवधातू कमी झालेला असतो तो भरून काढण्यासाठी फायदेशीर ठरतो. त्याचप्रमाणे हा गुलकंद रसायन आहे, त्यामुळे शरीरातील रसरक्तादी धातूंची जी झीज झालेली असते ती भरून काढण्यासाठी देखील आपल्याला या गुलकंदाचा फायदा होतो. रोज सकाळी 1 चमचा गुलकंद पाण्याबरोबर किंवा दुधाबरोबर जर तुम्ही घेतला तर शरीरातील उष्णता कमी येऊन त्वचेचे आरोग्य सुधारणे व उष्णतेमुळे निर्माण होणारे त्रास सहज कमी येतात. या गुलकंदाचे गुणधर्म अधिक प्रभावी करण्यासाठी तुम्ही प्रवाळयुक्त गुलकंद घेऊ शकता. निंबू पाणी हे एक नैसर्गिक एनर्जी बूस्टरच आहे. धने, पाणी, साखर व निंबू या 4 घटकांच्या मिश्रणापासून तयार झालेलं हे निंबू पाणी शरीरामध्ये निर्माण होणारी जी पाण्याची कमतरता आहे ती सहज भरून काढते. यामध्ये असणारा जो आम्लरस आहे तो शरीराला उत्तेजना व एनर्जी देण्यासाठी खूप फायदेशीर ठरतो. त्याचप्रमाणे यामध्ये असणारा जो मधुर रस आहे किंवा धने आहेत हे शरीरामध्ये गेल्यानंतर पित्त शमन करून शरीराची उष्णता कमी करण्यासाठी देखील फायदेशीर ठरतात. त्याचप्रमाणे या निंबू पाण्यामध्ये असणारं जे व्हिटॅमिन सी आहे ते शरीराला ताजेतवाने ठेवण्यासाठी खूप फायदेशीर आहे. दररोज 1 ते 2 ग्लास निंबू पाणी जर तुम्ही घेतले तर तुमच्या शरीरामध्ये होणारी पाण्याची कमतरता आहे ती सहज पूर्ण होते. वाळ्याचं पाणी उष्णतेचा प्रभाव कमी करणारे हे एक आयुर्वेदीय औषधच आहे. वाळा हा तिक्त, मधुर, शीत, गुरु व स्निग्ध गुणाचा आहे. त्यामुळे शरीरामध्ये गेल्यानंतर शरीरात वाढलेली उष्णता कमी करणं, पित्त कमी करणं व शरीरामध्ये थंडपणा निर्माण करण्याचं महत्त्वाचं काम हा वाळा करत असतो. त्याचप्रमाणे शरीरामध्ये असणारे जे टॉक्झिन्स किंवा विषारी द्रव्य आहे ते मूत्रमार्गातून बाहेर काढण्याचं काम देखील वाळा करत असतो. उन्हाळ्यामध्ये येणारा जो घाम आहे तो कमी करण्यासाठी व शरीरामध्ये इलेक्ट्रोलाइटची कमतरता भरून काढण्यासाठी देखील हा वाळा तेवढाच फायदेशीर ठरतो. रोज सकाळी संध्याकाळी एक एक कप या वाळ्यापासून तयार केलेलं पाणी किंवा या वाळ्यापासून तयार केलेले जे विविध औषधं आहेत, जसे की उशिरासव असेल किंवा अन्य औषधं असतील, हे तुम्ही घेऊ शकता. त्यामुळे तुमच्या शरीरातलं पित्त कमी येईल, उष्णतेच्या संबंधित समस्या कमी येतील, त्वचा तुमची चांगली राहील व ज्या व्यक्तींना जळजळ, मळमळ, आंबट उलटी व आम्लपित्ताचे त्रास आहे किंवा उष्णतेचे त्रास आहे अशा व्यक्तींनी तर उन्हाळ्यामध्ये या वाळ्याचं पाणी नक्कीच घेतलं पाहिजे. मित्रांनो, हे 5 उपाय तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये उन्हाळ्यामध्ये निर्माण होणारे डिहायड्रेशन कमी करण्यासाठी खूप फायदेशीर ठरतील. त्याचप्रमाणे तुम्ही आहारामध्ये आणि तुमच्या जीवनशैलीमध्ये देखील काही बदल करू शकता. त्यामुळे तुम्हाला या उन्हाळ्यामधलं डिहायड्रेशन टाळण्यासाठी अधिकची मदत होईल. तुमच्या खाण्यामध्ये जर तिखट, आंबट, खारट, तळलेले, तेलकट पदार्थ असतील तर ते तुम्ही पूर्णपणे टाळले पाहिजे. चहा किंवा कॉफी असेल किंवा इतर कॅफेनचे प्रमाण असेल ते मर्यादित ठेवलं पाहिजे किंवा पूर्णपणे बंदच केलं पाहिजे. रात्री जागरण असेल किंवा दिवसा झोपणं असेल या गोष्टी देखील आपण टाळल्या पाहिजे. तुम्ही जर काही व्यसन करत असाल, बीडी, तंबाखू, दारू, सिगारेट या गोष्टीमुळे देखील शरीरात उष्णता वाढते व अधिकचे डिहायड्रेशन होण्याची शक्यता असते. या गोष्टी देखील तुम्ही टाळल्या पाहिजे. तुमच्या खाण्यामध्ये थंड व हलका असा आहार असला पाहिजे. घरीच तयार केलेले पदार्थ तुम्ही नियमितपणे आहारात ठेवले पाहिजे. फळांचा जर विचार केला तर मनुका, आवळा, अंजीर या सीझनमध्ये येणारे जे विविध द्रवयुक्त असे जे फळं आहे ते तुम्ही नियमितपणे तुमच्या खाण्यामध्ये ठेवले पाहिजे. या फळांपासून तयार केलेले ज्युसेस जर तुम्ही नियमित घेऊ शकाल तर ते तुम्हाला जास्त फायदेशीर ठरणार आहे. उन्हाळ्यामध्ये पाण्याचं भरपूर प्रमाण आपल्या आहारामध्ये असलं पाहिजे. साधारण 3 ते 5 लिटरपर्यंत पाणी आपल्या प्रकृतीनुसार आपण पिण्यासाठी वापरलं पाहिजे. मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये डिहायड्रेशन व उष्णतेच्या त्रासापासून जर मुक्ती हवी असेल तर या 5 उपायांचा तुम्ही अवश्य लाभ घ्या. या 5 उपायांपैकी तुमचा कोणता आवडता उपाय आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. तोपर्यंत आयुर्वेदाचा अवलंब करा व निरोगी राहा. धन्यवाद.